नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे फूलगोबीची भाजी, जी की सकाळच्या घाईत अगदी झटपट होणारी आणि टिफिनसाठी एकदम परफेक्ट अशी भाजी तयार करायची करणार आहोत. तर चला त्याची रेसिपी जाणून घेऊया. कढाई ठेवायची, त्यात टाकायचं तेल, जिरं टाकायचं, त्यात टाकायचं कांदा, कांदा चांगला परतवून घ्यायचा. त्यानंतर त्यात हळद पावडर, मिरची पावडर आणि अंबारी मसाला जो तुमच्याकडे असेल घरातला मसाला तो टाका. झाल्यावर त्यात आपण टमाटर टाकू आणि टमाटर एकदम सॉफ्ट होईपर्यंत छान त्याला परतवून घेऊ. छानपैकी टमाटर आपला परतवून झाला का त्यात आपण बटाटे टाकूया, कारण बटाटा हा फुलगोबीपेक्षा थोडासा जास्त वेळ घेतो शिजायला, त्यामुळे आपण बटाट्याचा बटाट्याला पहिले फ्राय करून घेऊ जोपर्यंत की त्याच्यात क्रंची येत नाही. आणि त्यात धने पावडरही टाकायची, जे मसाले तुमच्याकडे असेल तुम्ही टाकू शकतात. आणि फ्लावरची भाजी एकदा अशा पद्धतीने करून बघा, सुकी आणि अगदी झटपट होणारी आणि स्वादिष्ट, चवीला अप्रतिम अशी भाजी बनवून तयार होईल. त्यात उकडलेली फ्लावर टाकायची, बॉईल आणून घ्यायचं फ्ला फ्लावरला स्वच्छ धुवून आणि मग त्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि त्यावर धनिया धनिया पत्ता म्हणजेच कोथिंबीरची गार्निशिंग करून घेऊया. आणि ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांनाही आवडेल. आमच्या चॅनलवर जर फ पहिल्यांदा आले असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पुढची कोणती रेसिपी हवी आहे ती नक्की मला कमेंटमध्ये कळवा. बघा तर आपली फ्लावरची भाजी आता आपण त्यावर एक कोथिंबीर टाकू आणि एक झाकण ठेवून अगदी लो फ्लेमवरती दहा मिनिटं शिजवून घेऊया. झाकण आपण असं ठेवायचं की पूर्ण कव्हर झालं पाहिजे आणि त्यावर आपण अर्धा ग्लास इतकं पाणी ओतून देऊया. आपल्याकडे माझ्याकडे फ्रेश मटर होती तर मी यात मटरही ॲड केली आहे. जर तुमच्याकडेही असेल तुम्ही त्यात मटरही टाकू शकता. आहा, बघा किती अप्रतिम दिसते ना फ्लावर मटरची भाजी. बघा आपल्याला आता ती एकदम मस्त शिजायला ठेवायची आहे आणि अगदी लो फ्लेमवरती इतकी छान भाजी तयार होईल ना तुमची, एकदम अशी ओली ओली, एकदम अशी ड्राय पण होणार नाही, मसालेही जळणार नाही. पाणी टाकूनही शिजवायचं त्याला, वरती थोडंसं पाणी टाकायचं. रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.